आष्टी तालुक्यातील कडा येथील आनंदराव धोंडे महाविद्यालयातील हे दृश्य आपण पाहत आहात. अगदी शांततेत परीक्षा सुरू आहेत. आपल्या कडा शहरामध्ये तीन परीक्षा केंद्र देण्यात आले आहेत. यामध्ये आपल्या आनंदराव धोंडे महाविद्यालय, श्रीराम कनिष्ठ महाविद्यालय आणि मोतीलाल कोठारी विद्यालयात असे एकूण तीन सेंटर आहेत. काल एकवीस पासून परीक्षेला सुरुवात झाली आहे. आमच्या केंद्रावर सुरू झालेली ही परीक्षा एकोणीस मार्च पर्यंत सुरू राहणार आहे. परीक्षा केंद्रावर येताना विद्यार्थी थोडे टेन्शनमध्ये दिसत होते, परंतु पेपर झाल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. सकाळी अकरा वाजता पेपरला सुरुवात झाली. त्याआधी परीक्षा केंद्रावर शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांची झाडाझडती करूनच त्यांना केंद्राच्या आत प्रवेश दिला जात होता. एकूणच काय तर यंदा महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी बारावी बोर्ड परीक्षा खूपच कडक नियम आणि शंभर टक्के कॉपीमुक्त व्हावी यासाठी अभियान राबवलं जात आहे. अगदी आनंदात ही परीक्षा सुरू आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते यांनी तेजवार्ताशी बोलताना दिली आहे. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अमोल घोडके, कडा, आष्टी.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते, आनंदराव धोंडे महाविद्यालय कडा. या ठिकाणी आज राज्यभर जशी बारावीची परीक्षा सुरू झाली, बारावी बोर्ड, तशीच या कडा शहरामध्ये विद्यापीठ बोर्डाकडून तीन परीक्षा केंद्र देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये एक आमच्या महाविद्यालयात परीक्षा केंद्र असून श्रीराम कनिष्ठ महाविद्यालयामध्ये एक आहे आणि मोतीलाल कोठारी विद्यालय कडा या ठिकाणी एक सेंटर आहे. असे तीन केंद्रावरती या परिसरातले विद्यार्थी विभागलेले असून ही परीक्षा आज एकवीस पासून शांततेत सुरू झालेली आहे. या परीक्षेसाठी आम्ही व्यवस्थित असं नियोजन केलेलं आहे. पोलीस बंदोबस्त या ठिकाणी उपलब्ध आहे आणि कडक अशा वातावरणामध्ये ही परीक्षा या ठिकाणी प्रारंभ झालेली आहे. आमच्या केंद्रावर आज सुरू झालेली परीक्षा जवळपास एकोणीस मार्चपर्यंत चालणार आहे. सुरू झालेल्या परीक्षेमध्ये या ठिकाणी अनेक विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. या परिसरात आणि या परिसराच्या बाहेरील जे विद्यार्थी आहेत परीक्षा देणारे, त्या सर्वांसाठी त्यांच्या भावी करिअरसाठी आणि या परीक्षेत त्यांना उत्तम प्रकारे यश संपादन व्हावं म्हणून मी शुभेच्छा देतो.
हे का रे?